न्यायमूर्ती निकम यांचा जामीन फेटाळला. लाच प्रकरणातील फरार असलेले न्यायाधीश धनंजय निकम यांच्या अडचणीत वाढ. फसवणुकीच्या गुन्ह्यात कारागृहात असलेल्या संशयितांना जामीन देण्यासाठी मध्यस्थीमार्फत पाच लाखांची मागणी केल्याप्रकरणी सातारा जिल्हा न्यायालयातील जिल्हा व सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह चौघांवर गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान त्यांनी आज अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न केले, मात्र न्यायालयाने त्यांचा जामीन फेटाळला आहे. यामुळे निकम यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. निकम यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. निकम यांच्यासह गुन्ह्यातील इतर संशयित आरोपी फरार आहेत. आज प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश व्ही आर जोशी यांच्यासमोर ही सुनावणी पार पडली. दरम्यान दोन्ही पार्टीकडून जोरदार युक्तिवाद करण्यात आला. न्यायमूर्ती निकम यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला गेला. साताऱ्यात घडलेल्या या प्रकरणाने संपूर्ण राज्याचे चांगलेच लक्ष वेधले आहे.
याच्यामध्ये केस लॉज मी अशा पद्धतीने दिले, महाराष्ट्राच्याच हायकोर्टचा हायकोर्टचाच एक केस लॉ आहे की याच्यामध्ये बनावट नोटा वापरल्यानंतर त्याचा काय अर्थ काढायचा असतो आणि अशा पद्धतीने अटकपूर्व जामीन जर का ती एफ आय आर खोटी असेल, फेक असेल, कॉन्कॉक्टेड असेल, तयार केलेली असेल तर न्यायालयाने सुद्धा त्याच्याकडे पाहून अटकपूर्व जामीन दिला पाहिजे. असे बरेचसे सायटेशन्स आहेत त्याच्यामध्ये, ते क्लब करून त्याच्यामध्ये दाखल केले आणि तशा पद्धतीनं हे सायटेशन या केसला कसे मॅच होतात असा सगळा मुद्दा त्याच्यामध्ये आपण घेतला आणि तो मुद्दा या ठिकाणी ॲप्लिकेबल होतो म्हणून त्यांना जामीन द्यावा असा आम्ही मुद्दा मांडलेला आहे.
जर इथून जामीन फेटाळला तर हायकोर्टला
तर मग आता दुसरा मार्गच नाही याच्यामध्ये. समजा जामीन त्यांनी नाकारला, कोर्टाने न्यायालयाने आपल्याला जामीन नाही दिला तर यांना अटक पूर्व जामिनासाठी मुंबई उच्च न्यायालयात जायला पाहिजे. मुंबई उच्च न्यायालयात जर का नाही झालं तर हायकोर्टात जायला पाहिजे आणि मग अशा वेळेला जर हायकोर्ट सगळ्या गोष्टी बघून जर का डायरेक्शन देतील त्या डायरेक्शनचं पालन केलं पाहिजे. आपण तात्पुरताही जामीन आज मागितला आहे कारवाई करू नये म्हणून, अटक अटकेची कारवाई करू नये, कारण आम्हाला न्यायाधीश साहेबांना मोबाईल फोन हजर करायचे डायरेक्शन दिलेले आहेत, तेही उद्या. तर अशा परिस्थितीत अटक करण्याची सगळी ही कारवाई करायचा प्रयत्न चालू आहे असं त्यातनं अर्थ निघतो. सबब आम्हाला प्रोटेक्शन द्यावं अशी आपण बाजू मांडलेली.
पुढची तारीख काय मिळाली?
तारीख आता निकालावरती ठेवलं, निकाल आता आज लागला तर कळेल काय आहे ते, नाही तर मग सोमवारी कळेल. ओके. याच्यामध्ये फिर्यादीचं ज्यावेळेला मी अवलोकन केलं त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की या कामी दोन तारखेला जी फिर्याद आहे, दोन चोवीस रोजी दिलेली फिर्याद आहे, त्याचं व्हेरिफिकेशन झालं. ह्या मधल्या आठवड्याच्या कालावधीमध्ये त्यांनी कुठेही फिर्याद दाखल केली नाही, तशा पद्धतीचा ट्रॅप काय अरेंज केला नाही. त्याच्यानंतर नऊ तारखेला त्यांनी तो सगळा ट्रॅपचा सगळा तो सिनारिओ बनवला आणि दहा तारखेला फिर्याद दिली. आता याच्यामध्ये काही मुद्दे असे कायदेशीर निघालेत समोर की रात्री दहा वाजता सहा साडेदहाच्या पुढं एका महिलेला पोलीस स्टेशनला बोलवण्याचं काय कारण?
आणि या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर चलनी नोटा वापरणे, त्याला असं स्वरूप देणे की ह्या खऱ्या दिसतात असं, या सगळ्या गोष्टी न्यायालयाने विचारात घेतल्या पाहिजेत. ह्याच्यामध्ये न्यायाधीश साहेबांकडून कुठलीही पैशाची मागणी झालेली नाही आहे, त्याच्या वतीने पैसे कोणी स्वीकारायचे हे काही समोर आलेलं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जी काही तथाकथित लाचेची रक्कम ठरलेली आहे ती पंचांच्या हातात दिली, जी इनफॅक्ट आरोपीच्या कुठल्या तरी एक दोन तीनच्या हातात देणं आवश्यक होतं, तसं नाही झालेलं. मग ह्या संदर्भात एल सी बीने काही जस्टिफिकेशन दिलेलं नाही की पंचांच्या हातात तुम्ही देताच कसं काय, कारण प्री ट्रॅप पंचनाम्यामध्ये सगळं ठरलेलं असतं की हे पैसे मागितल्यानंतर द्यायचे असतात. या ठिकाणी डिमांड नाही, ॲक्सेप्टन्स नाही, that is consideration amount, bribe amount. आणि मग ह्याच्यासाठी संगनमत केलं, संगनमताचं ठिकाण नाही, संगनमतामध्ये काय ठरलं, कोणामध्ये ठरलं ह्याचा पुरावा नाही आहे आणि अल्टिमेटली काय रिझल्ट आला. मग अशा माध्यमातून असा मुद्दा आम्ही कोर्टासमोर मांडला की हे सगळं कॉन्कॉक्टेड आहे, तयार केलेली फिर्याद आहे, कारण ॲक्सेप्टच झालेली नाही ना, त्यामुळं मग अशा पद्धतीनं प्रयत्न केला हे कायद्याच्या भाषेत अपेक्षित नाही आहे. त्यामुळं आम्ही त्यांना जामीन द्यावा असा मुद्दा मांडला. आणि असाही मुद्दा मांडला की पूर्वी न्यायालयाच्या न्यायदेवतेच्या डोळ्यावरती पट्टी होती आणि हातात तलवार होती. त्याचा पूर्वीचा अर्थ असा होता की न बघता न्याय द्यायचा कोण, पण आता जी पट्टी काढली ती अशासाठी काढली की खोट्या फिर्यादी जर का समोर येत असतील तर न्यायालयाने त्याच्याकडे उघड्या डोळ्याने बघितलं पाहिजे की ही फिर्याद खरी आहे का खोटी आहे, आणि मग हातात संविधान जे दिलेलं आहे त्या संविधानाचा ब्रीच होतोय का नाही होतोय, हे सगळे मुद्दे त्याच्यामध्ये समोर आलेले आहेत. बस.
हां, त्याच्यामध्ये काय झालं होतं, पहिल्यांदा जी त्यांच्यावर जी केस होती ती अँटी करप्शन खाली झालेली होती. त्यांनी त्यांच्याकडे एक बेल अर्ज जो होता तो पेंडिंग होता, त्याचा आदेश करण्यासाठी म्हणून फिर्यादीच्या मतानुसार त्यांना पाच लाख रुपयाची मागणी केलेली होती तिराईत इस्मांच्या बाबतीत माध्यमातून. आणि ती मागणी करताना काही कोडवर्ड त्यांचे ठरलेले होते, त्याचा वापर करून ती जी महिला होती किंवा ती जी फिर्याद या कामातली फिर्यादी जी होती तिला गाडीमध्ये बोलवलं, म्हणजे गाडी तिथपर्यंत नेली आणि तिथं बसवलं आणि त्याच्यात मागणी झाली. अशा पद्धतीचं काही पुरावा आपल्या पुढं आलेला आहे. आज त्यांनी हे करत असताना असं म्हणणं आहे की मी असं काही केलं नाही, म्हणजे त्यांच्या वतीनं जो युक्तिवाद करण्यात आला तो की कसा निर्दोष आहे, कसं ह्याच्यात काही मी सफाई देत होते. परंतु यामध्ये आम्ही असं सांगितलं की जो काही घटना घडलेली आहे, घटनाक्रम जो झालेला आहे त्याच्यामध्ये साधारण नाही म्हणलं तरी त्याचं जे रेकॉर्डिंग आहे, म्हणजे व्हिडिओ रेकॉ ऑडिओ रेकॉर्डिंग जे आहे त्याची ट्रान्स्क्रिप्ट असते, त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख झालेला आहे घटनेचा. आणि ते करत असताना एवढंच नव्हे तर त्यांचा आवाजाचा नमुना घेणं आम्हाला गरजेचं आहे आणि आवाजाचा नमुना घेण्यासाठी त्यांना आम्हाला ताब्यात घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे की अशा पद्धतीनं हे जे तीन आरोपी आहेत, म्हणजे दुसरे दोन आणि न्याय न्यायमूर्ती, त्यांचं जर बोलायचं झालं तर मागच्या सहा महिन्यामध्ये साधारण नऊ तासाचं संभाषण आहे.
अशी वेगवेगळे कॉल डिटेल्स आहेत, त्याची काही हस्तगत करायची आहे. त्याच्यानंतर ज्यावेळी दहा वाजून घटनेच्या दिवशी दहा वाजून पन्नास मिनिटांनं घटना घडली, त्याच्यानंतर दहा वाजून बावन्न मिनिटांनी लगेच त्यांचे फोन कॉल्स इतर आरोपींचे आहेत, आत्ताचे जी अर्जदार होते त्यांचे आणि यांचे. मग ह्याचा जर नेक्सस बघितला किंवा ह्याच्यामध्ये सकृतदर्शनी या आरोपींचा गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचा आम्ही त्याच्यात युक्तिवाद केला. आणि त्याच्यात महत्त्वाचं काय होतं की ही जी आता जो भरकटलेला समाज आहे त्याच्यामध्ये न्यायमूर्तीसारखा जो स्तंभ आहे, आधारस्तंभ आहे समाजाचा, की आशेचा किरण जो असतो सामान्य माणसाचा तो न्यायदान म्हणजे न्यायमूर्तींच्याकडे असतो. एखादी घटना घडली, एखादा आपल्यावर अन्याय झाला तर त्यांच्या माध्यमातून आपण न्याय मिळवायसाठी करतो. तर त्यांनीच जर असं केलेलं असेल तर हे चुकीचं आहे, समाजामध्ये त्याचा संकेत वेगळा जाईल आणि सकृतदर्शनी असलेला त्यांचा सहभाग, समाजामध्ये होणारी रिपरकेशन्स, त्याच्यानंतर त्यांचं समाजावर किंवा सोसायटीमधलं असलेलं पदाच्यामुळं असलेलं वर्चस्व किंवा इन्फ्लुएन्शियल इन्फ्लुएन्स याचा नंतर काही अडचणी येतील, त्याच्यामध्ये साक्षीदार किंवा इतर पुरावा जो आहे त्याच्यामध्ये गोळा करताना अडचणी येईल, दबाव येईल. आणि आत्ताच्या अगदी नवीन प्राथमिक स्टेजला जर त्यांना ताब्यात दिलं नाही किंवा ताब्यात घेण्याची परवानगी नाकारली तर असलेलं इन्व्हेस्टिगेशन जे आहे, होणारं इन्व्हेस्टिगेशन आहे ते पॅरलाइज होईल, म्हणजे पुढं काहीच करता येणार नाही. या सगळ्या गोष्टीचा विचार केला आणि या सगळ्या बाबी विस्तृतपणानं मांडल्या, त्या माननीय न्यायाधीश साहेबांनी मान्य केल्या आणि आज त्यांचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज नामंजूर केलेला आहे.
या ठिकाणी जो हायकोर्टला जो जामीन अर्ज करतील त्यांना सरेंडर होऊन करतायत का, कशी प्रोसेस आहे?
नाही, दोन गोष्टी आहेत की आता तो त्यांचा चॉईस आहे, म्हणजे त्यांनी काय करावं किंवा काय करतील हा तर्क मांडण्यापेक्षा सुद्धा सरेंडर झाले तर हायकोर्टामध्ये जायला लागणार नाही आणि अटकपूर्व जामीन घ्यायचा असेल तर यापुढे आता हायकोर्टातच जायला लागेल असं आत्ता तरी दिसतंय.
तुम्ही जे तुम्ही युक्तिवाद केला तो दुसरा ऑडिओ रेकॉर्डिंगमध्ये घटनेचा उल्लेख आहे आणि आवाज नमुना.
हो.